येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी रेल्वे स्थानक व परिसरात आज सकाळी थरारक मॉक ड्रिल पार पडली. कोणत्याही उद्भवणाऱ्या आपत्तीजनक स्थितीला तोंड देण्यासाठी विविध सुरक्षा यंत्रणांनी संयुक्त सराव केला. या मॉक ड्रिलमध्ये क्यूआरटी पथकाने आतंकवाद्यांना अटक करण्याची प्रतिकृती साकारली. त्यानंतर बॉम्बशोधक पथक व श्वान पथकाने परिसराची तपासणी केली. सुमारे एक तास चाललेल्या या सरावावेळी प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पूर्णपणे निर्मनुष्य करण्यात आला होता. या मोहिमेत लोहमार्ग पोलीस ठाणे, इगतपुरी पोलीस ठाणे, आरपीएफ, एटीएस पथक, क्यूआरटी पथक, बॉम्बशोधक पथक, श्वान पथक, अग्निशमन दल तसेच ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. सुरक्षा दलांच्या या संयुक्त तयारीमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला असून स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण परिसर सजग आणि सतर्क ठेवण्यात येणार असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.